गृहिणी अथवा आई असो ते I A S अधिकारी, या सर्वांना संघर्ष करावाच लागतो. संघर्ष हा छोटा किंवा मोठा नसतो, संघर्ष हा संघर्ष असतो. सद्यस्थितीत आत्मविश्वासाची कमतरता दिसून येत आहे, तेव्हा शिक्षणासोबतच आत्मविश्वासही खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण यशस्वी होऊ शकतो, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केले.
सगळं मार्गदर्शन एकीकडे आणि तो संवाद एकीकडे, आणि त्या संवादामध्ये असं दिसून आलं की खरंच ती महिला बाहेर निघालीच नव्हती आणि ती आता पण तिच्या नवऱ्याबरोबर आली होती आणि आम्ही म्हटलं की नाही, नवरा बसणारच नाही, तुम्ही एक तर कंपल्शन केलं, आल्या त्या महिला बसल्या आणि तिथून त्याच्यानंतर आम्ही नवऱ्यांना म्हटलं की नाही, तुम्हाला बसायचंच नाही आहे, ॲब्सोल्युटली नथिंग डुईंग. आणि शेवटी ती स्टेजपर्यंत आली आणि ती म्हणाली की मॅडम, मी पहिल्यांदा बाहेर पडली, this was my first time. आणि मला असं वाटतं की तुम्ही तुमच्यासारखेच इथे बसलेले, मग घा घाबरायचं कशाला? म्हणजे मी चूल आणि मूलमध्येच होते, खरंच एक फेस म्हणूनच होते. आणि तेव्हा मला कळलं की फक्त आत्मविश्वास म्हणजे it is not about शिक्षण. शिक्षण डेफिनेटली आहे, पण फक्त शिक्षण नाही आहे, फक्त you know त्या संधी नाही आहे, ते आत्मविश्वास पण असणं. काहींनी म्हटलं की उमेदमधून मला खूप मोठी चालना मिळाली, काही म्हटलं मी फेस केलं म्हणून मला ते आवडलं खूप. ह्या सगळ्या गोष्टी एकीकडे. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे आता आत्तापर्यंत आपण इतका कालांतराने प्रवास केलेला आहे. We have seen म्हणजे from ancient ages to now, तुम्हाला सगळ्यांना इतिहास माहीतच आहे, त्याच्यामध्ये वेगळं काही सांगायचा दृष्टिकोन माझा नाही आहे. पण <clears throat> Savitribai Phule नंतर आता रिसेंट जर आपण घेतलं, सावित्रीबाई फुले नंतरची चळवळ सुरू झाली, कुठेतरी आज एवढ्या प्रमाणात महिला आपल्याला दिसत आहेत. अदरवाईज प्रत्येक रूममध्ये मी आज तेच विचार करत होते की पत्रकार संघाने मला बोललं, मला सगळे पुरुषच दिसतील आणि मी म्हणेल की फक्त पुरुषच आहेत, महिला मात्र इतक्याच आहेत. पण आज फक्त महिलांचा प्रोग्राम असल्यामुळे तर आपल्याला दिसतं की महिला आहेत आणि काही प्रमाणात ते खूप स्ट्रगल करून येत आहेत. जिथे शंभर टक्के प्रूव्ह करावं लागतं पुरुषांना, तिथे आपल्याला दोनशे टक्के द्यावं लागतं. त्याच.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी विचारमंचावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अधिसभा सदस्या शोभा बोल्ली, श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, ॲडव्होकेट संदीप संगा, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदींची उपस्थिती होती. सीईओ मनीषा आव्हाळे पुढे म्हणाल्या, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या योगदानामुळे सर्व क्षेत्रात महिलांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. प्रत्येक दिवस हा महिलांचा असतो, तो साजरा झाला पाहिजे. जावे ज्यांच्या वंशा तेव्हा वेदना कळतात.
माझं दुःख, माझा संघर्ष एकटीचा नाही, तो सर्वांचा असतो. ग्रामीण असो अथवा शहरी, आता संधीची उपलब्धता समान आहे. परंतु सध्या आत्मविश्वासाची कमतरता दिसून येते. तो ढळू न देता वाटचाल करण्याची गरज आहे. तंत्रज्ञानात सुद्धा महिलांनी आता कमी पडता कामा नये. लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचे काम विविध माध्यमांद्वारे केले जाते, त्यात महिलांचाही सहभाग असल्याचे मोठे समाधान आहे. शोभा बोल्ली म्हणाल्या, महिलांनी चूल आणि मूल सांभाळण्याचे पूर्वीचे दिवस आता गेले आहेत. महिलांचे कर्तृत्व चौफेर आहे. महिलांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम. महिलांनी स्वतःबरोबरच कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे असे आवाहन केले. श्रीनिवास संगा यांनी कुटुंबात मुलांवर संस्कार घडवण्यात वडिलांपेक्षा आईचे योगदान महत्त्वपूर्ण आहे असे सांगून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक भाषणात श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. याप्रसंगी श्रुती कुलकर्णी व अपर्णा गव्हाणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पत्रकार संघाचे उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. यावेळी विविध माध्यमात काम करणाऱ्या महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.